You're watching Ahmednagar City Channel.
या ठिकाणी पुन्हा एकदा 16व्या फेरी अखेर संग्राम भैया जगताप यांना भरघोस असा लीड मिळालेला आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये आपण उत्साह पाहत आहोत की जवळजवळ तिसऱ्यांदा हॅट्रिक संग्राम भैया यांनी केलेली आहे. यांच्या कार्यकर्त्यांच्या जल्लोषाने आपण आपल्या कार्यकर्त्यांशी आपण बातचीत करणार आहोत की त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. उत्साह जल्लोष कार्यकर्त्यामध्ये आपण पाहत आहोत. तिसऱ्यांदा पुन्हा एकदा संग्राम भैया जगताप हे आमदार म्हणून विजयी झालेले आहेत. जवळजवळ विजय त्यांचा निश्चित झालेला आहे. त्यांचे समर्थक आहे या ठिकाणी. काय वाटतं दादा, पुन्हा एकदा संग्राम भैयांना मंत्रिपद यावेळेस मिळणार का?
100% संग्राम भाई हे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीपदी निवडून येणार हे 100% फिक्स आहे आणि सगळ्यात जास्त मतांनी आजपर्यंत संग्राम भाई यांची विधानसभेवर निवडून आलेले आहेत हे घोषित करण्यात येत आहे. फक्त आणि फक्त कार्यकर्ते आणि स्वतःच्या कामावर संग्राम भाई निवडून आलेले आहेत.
खरं काय वाटतं तुम्हाला, म्हणजे विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा हे वाक्य किती खरं ठरलेलं हे सगळं दिसतंय.
100% विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा.
तर आपण हा विजय जल्लोष या ठिकाणी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा अहिल्यानगरचे आमदार संग्राम भैया जगताप हे विजयी झालेले आहेत.
म्हणायची काही गरज नाही, तुम्ही तर पाहताय आता इथं एवढा जल्लोष आणि एवढं लीड आजपर्यंत भैयांना त्या ठिकाणी आम्हाला वाटलं नव्हतं की इतकं मतदान तो समोरचा पण खाईल, पण चला ठीक आहे, पण भैयांना एवढ्या मोठ्या मताधिक्याने सर्व नगरकरांनी निवडून दिलं त्याबद्दल नगरकरांचे आम्ही आभार मानतो. व आज जल्लोष तुम्ही पाहताय त्या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेऊनच भैया नगरमध्ये परत येतील हा विश्वास आज सगळ्यांच्या उपस्थितीत आज इथून ठामपणे आम्ही सांगतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण अहिल्यानगरमध्ये पुन्हा एकदा जवळजवळ संग्राम भैया यांचे विजयी म्हणजे 16 फेरी अखेर त्यांचा जवळजवळ 24,000 पाहूयात ते किती आनंद येते. तर काय काय सांगणार भैया की संग्राम भैया पुन्हा एकदा विजयाच्या घोडवर विजयी झालेले आहेत जवळजवळ, तर काय वाटतंय तुम्हाला?
आता पुढचं लक्ष मंत्रीपद. एकच भैया, अरे एकच भैया, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपण पाहत आहोत कार्यकर्त्यांचा उत्साह आणि तिसऱ्यांदा त्यांनी खूपसे समर्थक जमलेले आहेत आणि जवळजवळ संग्राम भैया विजयी होणार याकडे सगळ्यांची म्हणजे आशा लागलेली आहे. जवळ 24,000 पेक्षा जास्त लीड या ठिकाणी मिळालेले आहे. तर या ठिकाणी त्यांचे समर्थक आहेत, तर काय वाटतं दादा?
संग्राम भैयांना कमीत कमी 60 ते 70 हजाराचं लीड भेटणार आहे आणि याचा खूप सर्व नगरकरांना आनंद आहे. आणि भैयांचं काम बोलतो, विकास बोलतो आणि भैयांचे जे कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम आणि कष्ट घेतलेत त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे आणि मित्रपरिवाराचे खूप खूप आभार.
धन्यवाद. आता भैया पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक केलेली आहे आणि त्यांना मंत्रिपदासाठी आता तुम्ही
नक्कीच साहेबांचा हा विजय नगर शहरासाठी एक हा गिफ्ट म्हणून आलेला आहे आणि संग्राम भैया हेच विकास याच्यातच लीड साहेबांचं दिसून येत आहे, म्हणून साहेबांचं मंत्रीपद हा निश्चितच होता. त्याच्यामुळे नगर शहरात हा जल्लोषाचं वातावरण आहे.
या ठिकाणी काही माता भगिनी देखील आहेत, माता भगिनी देखील आहेत, तर आपण पाहूयात माता भगिनींना किती आनंद आहे, काय वाटतं मॅडम?
निश्चितपणाने आम्ही गणपतीच्या मंदिरापुढे, विषय गणपतीच्या मंदिराच्या पुढे ज्यावेळेस भैयांच्या प्रचाराची सुरुवात केलेली होती त्याच दिवशी आम्ही माता भगिनींनी संग्राम भैयांना शब्द दिलेला होता की या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडत असताना याच गणपती मंदिरासमोर आम्ही विजयाचा गुलाल देखील उधळणार आहोत. आणि आज आपण पाहताय की संग्राम भैयांचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला गुलाल खेळताना दिसतात. ज्या दिवशी भैयांनी फॉर्म भरला, ज्या दिवशी भैयांची उमेदवारी देखील डिक्लेअर झालेली होती, त्या दिवशी सुद्धा आम्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना विश्वास होता की विकासाचे कामं घेऊन आणि विकासात्मक मुद्दे घेऊन संग्राम भैया हे विजयीच होणार आहेत. आणि आज आमच्या सर्वांचा गुलाल आपल्याला साक्षी देतोय की आम्ही किती आनंदी आहोत आणि संग्राम भैयांनी केलेल्या कामाचं प्रचित आणि फळ हे संग्राम भैयांना आज निश्चितपणाने मिळालेलं आहे.
हे खूपच जोशामध्ये महिला कार्यकर्ते दिसतात. संग्राम भैयांसाठी या ठिकाणी सर्वजण माता भगिनी आणि लाडकी बहीण, लाडकी बहिणी या ठिकाणी आहेत. लाडक्या बहिणींचा फायदा नक्कीच या नगर मतदारसंघामध्ये झाला, तर लाडक्या बहिणी आहेत इथे. तर मॅडम कसं आहे, लाडक्या बहिणींना आता पुढचे 2100 रुपये मिळणार आहे का?
आम्ही पहिलाही फायदा घेतला आणि आता इथून पुढे पण 2100 रुपये नक्कीच घेणार. आम्ही ना पहिल्यापासून महिलांना आहे ना मदत दिलीच आहे लाडक्या बहिणीची, पण आता पण इथून पुढे 5 वर्ष आम्ही लाडक्या बहिणींची मदत करणारच. 5 वर्ष त्यांच्या लाडक्या बहिणीच राहणार.
या ठिकाणी खूपच विजय जल्लोष या ठिकाणी चालू आहे. आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत राहा ATV news 24 तास. आमच्याकडे.